तर नमस्कार मित्रांनो, तर ह्या व्हिडिओमध्ये आपण म्युच्युअल फंड म्हणजे काय त्याबद्दल माहिती घेणार आहोत. तर आपण म्युच्युअल फंड म्हणजे एक गुंतवणुकीचा सोपा व सुरक्षित मार्ग असा समजला जातो. या फंडामध्ये अनेक लोक आपले पैसे एकत्र गुंतवतात आणि तुमच्या वतीने एक तज्ज्ञ म्हणजे फंड मॅनेजर जो आहे तो शेअर बाजार, बॉन्ड्स व इतर गुंतवणूक साधनांमध्ये गुंतवणूक करतो. म्हणजे काय, तुम्हाला शेअर बाजार जरी समजत नसलं तरी तुम्ही म्युच्युअल फंडाच्या माध्यमातून जे आहे ते गुंतवणूक करू शकता. त्यामध्ये तुम्हाला काही तज्ज्ञांचं जे आहे ते मार्गदर्शन मिळून जातं. याचे फायदे काय, तर फायद्यामध्ये विविध तज्ज्ञांचं मार्गदर्शन तुम्हाला मिळतं, त्याकरता काही चार्जेस तुम्हाला द्यावं लागतात. विविध ठिकाणी गुंतवणूक होते म्हणजे डायव्हर्सिफिकेशन राहतं आणि अगदी 500 रुपयापासून सुद्धा तुम्ही गुंतवणूक जी आहे ती करू शकता. लक्षात ठेवा, फंडाची कामगिरी, त्याचा खर्च काय आणि जोखीम काय ते समजून घ्या, कारण फंडामध्ये रेग्युलर व डायरेक्ट हा प्रकार आहे. रेग्युलरमध्ये आपल्याला थर्ड पार्टीच्या माध्यमातून, डिस्ट्रीब्युटरच्या माध्यमातून तो खरेदी करता येतो. तर डायरेक्ट हा आहे का तुम्ही म्युच्युअल फंड हाऊसकडे डायरेक्टली ते खरेदी करता. SIP म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन आहे आणि त्याचा व्यवस्थित वापर करा. SIP म्हणजे नियमित गुंतवणूक. पुढील भागामध्ये आपण ETF म्हणजे काय ह्याबद्दल माहिती घेणार आहोत. तर रील कशी वाटली नक्की सेव्ह करा आणि तुमच्या मित्राबरोबर शेअर करा. धन्यवाद.